नक्कीच आमचा आमच्याकडे कसं आहे, ते संशयित आरोपी आहेत आणि याच्या आधी ते तसं असं म्हटलं तर मी तुम्हाला सविस्तर जुना इतिहास सांगितला तर त्यांचे आजोबा हे या जळगाव शहराचे नगराध्यक्ष होते, त्यांची आई नगराध्यक्ष होती, वडील नगरसेवक होते. तेही बरेच चार पाच टर्म ललित भाऊ नगरसेवक राहिलेले आहेत, महापौर राहिलेले आहेत. आणि आता त्यांचाही चिरंजीव प्रभाग क्रमांक चार मध्ये ज्यांचा आजोबा वडिलांचा मतदार वार्ड होता तिथून जनतेने त्यांना मतदान केलेलं आहे आणि आशीर्वाद दिला आहे. तसंच ललित भाऊंवरती ज्या बाबतीत आपण म्हटलं तर ललित भाऊंनी आमच्याकडे एक त्या बाबतीतली मागणी केली होती की मला उमेदवारी करायची आहे आणि त्यांचं काम समाजकार्य काम या माध्यमातून मोठ्या कामावर आतापर्यंत काम केलेलं आहे. समाजात सर्व समाजाला घेऊन चाललेले आहे. आपण पाहिलं असेल रावण दहन असेल, दहीहंडी असेल, मोठ्या प्रमाणावरती शहराला विकासात्मक एक चेहरा असं देण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून मागे झालेलं आहे. आणि त्यांना हा संशयित आरोपी आहे त्यांच्यावरती आणि या जनतेने आपण पाहिलं असेल आम्ही तिकीट देण्याचं काम केलं पण जनतेने खरं त्यांना आणखी निवडून दिलं आणि मोठ्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेला आहे. म्हणजे जनतेने त्यांना एक प्रकारे क्लीन चिट दिलेली आहे आणि आता ही न्यायालयीन बाब आहे. न्यायालयावरती आमचाही विश्वास आहे आणि त्यांचाही विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये हा या माध्यमातून जो निर्णय होईल तो आपल्या समोर येईल.